नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अतिशय महत्त्वाची एक घडामोड घडताना दिसत आहे. उद्धव ठाकरे यांना एकटं पाडण्यासाठी अहोरात्र आणि सगळी ताकद भारतीय जनता पक्ष लावत उद्धव ठाकरेंचा पक्ष फोडला. त्याचबरोबर ती उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे दोन तुकडे करत शिवसेनाच ही Eknath Shinde यांच्या ताब्यात देण्याचं कामही झालं. त्याचबरोबर ती लोकसभेला मात्र या ठिकाणी भारतीय जनता पक्ष आणि महायुतीचा दारुण पराभव झाला आणि तीच गत विधानसभेत होणार होती. मात्र अचानक कल फिरला आणि या ठिकाणी महाविकास आघाडीच्या बाजूने सर्वे जनमत असताना सुद्धा महाविकास आघाडीचा पराभव झाला. उद्धव ठाकरे यांची शिवसेना मुळात कोकण असेल, मुंबई असेल, ठाणे जिल्हा असेल, पालघर असेल, मराठवाडा या ठिकाणी मजबूत स्थितीत असणारा हा पक्ष या ठिकाणी कोकण हा बालेकिल्ला मानला जातो. मात्र उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला आता पुन्हा एकदा धक्का बसण्याच्या तयारीत आहेत. उद्धव ठाकरे यांचे विश्वासू दोन शिलेदारांचा कोकणात पराभव झाला. त्यामध्ये दोन महत्त्वाचे आमदार, ज्या आमदारांनी ठाकरेंची साथ शेवटपर्यंत दिली. लोकसभा झाली, विधानसभा झाली, विधानसभेला पराभवही झाला. या निवडणुकीच्या अगोदर ती अनेक चौकशांचा ससेमिरा त्यांच्या बाजूने लागला होता. मात्र तरीही उद्धव ठाकरेंची साथ सोडणार नाही असं ते खंबीरपणे म्हणत राहिले आणि साथ देत राहिले. मात्र आज कोकणातून अतिशय धक्कादायक बातमी उद्धव ठाकरेंच्या सेनेसाठी येते. या ठिकाणी वैभव नाईक आणि राजन साळवी या दोघांचाही या विधानसभेला पराभव झाला. या पराभवानंतर आता वैभव नाईक नाराज असल्याचं बोललं जात आहे, तर राजन साळवी हे उद्धव ठाकरे यांचे अतिशय विश्वासू जवळचे नेते, हे दोन्ही नेते या ठिकाणी ठाकरेंचे बालेकिल्ल्यातील महत्त्वाचे आधारस्तंभ होते. मात्र अचानक आता राजन विचारेंनी उद्धव ठाकरेंची साथ सोडण्याचा निर्णय घेतलेला आहे. मी आता कंटाळलो आहे आणि याच ठिकाणी आता यापुढे मला सहन होत नाही, जे काही झालं ते मी सांगू शकत नाही असं म्हणत राजन साळवी आता उद्धव ठाकरेंची साथ सोडत या ठिकाणी Eknath Shinde यांच्या सेनेमध्ये प्रवेश करणार असल्याचं सध्या तरी चलबिचल आणि चित्र समोर येताना दिसत आहे. याबाबत आपल्याला काय वाटतं कमेंट करा व चॅनलला सबस्क्राईब करा.